मित्रांनो, व्हिडिओ नंबर 220. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो थोडासा वेगळा आहे. ग्राहकांची हायब्रिड कारला वाढती पसंती का आहे, बघूया. विविध फीचर्स आणि मायलेज यामुळे अनेक हायब्रिड कार ग्राहकांच्या पसंतीला उतरत आहेत. या हायब्रिड कारमध्ये स्ट्रॉंग आणि माइल्ड असे दोन्ही पर्याय मिळतात. मारुती सुझुकी अँड ग्रँड विटारा यात स्ट्रॉंग आणि माइल्ड असे हायब्रिड टेक्नॉलॉजीचे दोन्ही पर्याय मिळतील. Self charging battery, fuel efficiency mild हायब्रिडमध्ये 21 आणि फुल हायब्रिडमध्ये 27 किलोमीटर प्रति लिटरच्या आसपास. 6 स्पीड ऑटोमॅटिक आणि 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनचे पर्याय आहेत. अनेक लक्झरी फीचर्स आहेत. किमान 10,80,000 एक्स शोरूम दिल्लीपासून सुरू. मारुती सुझुकी सिऑज ही sedan car mild hybrid technology उपलब्ध करते. कारमध्ये K15 smart hybrid petrol engine आहे. त्याबरोबर लिथियम आयन बॅटरी पॅकसुद्धा मिळेल. लिथियम आयन बॅटरी पॅकसुद्धा मिळेल. KL efficiency 20 kilometre प्रति लिटरच्या दरम्यान मिळेल. मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशनच्या पर्यायासह येते. किमान 9,40,000 रुपये एक्स शोरूमपासून सुरू होतात. Toyota urban cruiser Hyryder, grand Vitara आणि अर्बन क्रुझर हायरायडर एकाच प्लॅटफॉर्मवर विकसित केले गेले आहे, पण त्याचे एक्सटिरियर आणि इंटिरियर थोडे वेगळे आहे. जास्तीत जास्त फ्युएल एफिशियन्सी 27.97 किलोमीटर प्रति लिटर मिळेल. Self charging hybrid electronic engine, 6 speed automatic आणि 5 मॅन्युअल ट्रान्समिशनचा पर्याय मिळेल. त्याबरोबरच इनड्राईव्ह मोडसुद्धा आहे. लक्झरी फीचर्स भरपूर आहे. किमान 16 लाख रुपयापासून 20 लाख रुपयापर्यंत किंमत आहे.
मारुती सुझुकी इन्व्हिक्टो. मारुतीची ही 7 सीटर स्ट्रॉंग हायब्रिड कार आहे. ही 2.0 लिटर चार सिलेंडर पेट्रोल इंजिनची हायब्रिड कार आहे. यामध्ये 168 सेल NiMH बॅटरीचा उपयोग केला गेला आहे. ही कार 9.5 सेकंदात 100 किलोमीटर दर ताशीचा वेग घेते. तसेच 23.24 किलोमीटर प्रति लिटरचे मायलेज देते आणि किंमत ₹25,21,000 एक्स शोरूमपासून सुरू होते. आणखीन बघूया मित्रांनो, Honda city hybrid EHEV. Honda city EHEVमध्ये दोन मोटारची इलेक्ट्रॉनिक हायब्रिड सिस्टीम याला एक फायदेशीर स्ट्रॉंग हायब्रिड सेडॉन कार म्हणून प्रस्थापित करते. हायब्रिड मोडमध्ये फ्युएल एफिशियन्सी 27.13 किलोमीटर प्रति लिटरची आहे. यामध्ये ट्रान्समिशन ऑटोमॅटिकचाच पर्याय मिळेल. किमान ₹18,89,000 एक्स शोरूम किंमत आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा.